Ratnagiri जिल्ह्यातील दापोलीत झालेल्या प्रचारसभेत आदित्य ठाकरे यांनी रामदास कदम यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्याला कदम यांनी प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले, तू मला काका म्हणत होतास, पण माझ्या ऑफिसमध्ये येऊन माझ्याकडून शिकून घेतलंस आणि माझ्याकडे जे पर्यावरण खातं होतं तेच खातं तू घेऊन बैमानी करत काकाच्या पाठीत खंजीर खुपसलास. आदित्यजी, त्यामुळे गद्दारीची भाषा तुम्ही बोलू नका. गद्दारी तुम्ही केलीत, गद्दार तू आहेस, अशा शब्दात रामदास कदम यांनी आदित्य ठाकरे यांना सुनावलंय. आपण काय बोलतोय हे लक्षात ठेवून जरा प्रत्येकानं आत्मपरीक्षण करावं, असा सल्ला कदम यांनी आदित्य ठाकरे यांना दिलाय.
आमदार योगेश कदम यांनी जी 2.5 वर्षामध्ये 2,500 कोटीची कामं आणलेली आहेत आणि दांडगा जनसंपर्क याच्यामुळे प्रचंड योगेश कदम यांच्या पाठीशी मतदार उभे आहेत. पहिल्या 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी फक्त भोपळा दिला, विकासाला आमदारांना पैसा दिला नाही. पण एकनाथ शिंदे आल्यानंतर कोट्यावधी रुपयाचा विकासासाठी खोके हे दिले. उद्धव ठाकरे आज जे फक्त खोके खोके म्हणत होते ते आतापर्यंत खोक्याशिवाय त्यांचं काय चालत नाही. जिसको कमला होती है उसको दुनिया पिली दिखती है, तशी अवस्था उद्धव ठाकरेंची होती. आज आदित्य ठाकरेंनी जे भाषण केलं आता दापोलीमध्ये, त्यांनी असं म्हटलं आहे त्याच्या भाषणामध्ये, इथं गुंडगिरी खपू घेणार नाही, इथं मी उद्या सकाळ माझं आलं की बर्फाच्या लादीवर झोपीन यांना, असं म्हटलं आहे. आणखी असं त्याने म्हटलं आहे की मी यांना रामदासभाईंना काका काका म्हणायचो आणि माझ्याशी गद्दारी केली असं म्हटलं आहे. मी आदित्यला एवढं सांगेन, आदित्य तू मला काका म्हणत होतास, तुझा बाप मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या काकाच्या पाठीत खंजीर खुपसून काकाचंच खातं घेऊन त्यात बसलास, बेमानी केलीस, तर गद्दार तू आहेस, तू माझ्याशी गद्दार केलीस काकासोबत. लक्षात ठेव, आपण काय बोलतोय त्याचं आत्मपरीक्षण करून घ्या. दुसरी गोष्ट, तू म्हणतोस आम्ही लादीवर झोपू, परंतु सरकार तर येऊ देत, कोण तुम्हाला निवडून देणार आहे? आणि ज्यावेळेला नारायण राणे आणि उद्धवजी राज ठाकरे ज्यावेळेला पक्ष सोडून गेले त्यावेळेला तुझा बाप उद्धव ठाकरे हा मला त्यांच्या गाडीमध्ये पुढच्या सीटवर बसवल्याशिवाय, मी गाडीमध्ये असल्याशिवाय मातोश्रीतनं एक वर्ष बाहेर पडत नव्हता. त्याला विचारून घे, त्याला विचारून घे. आणि मी गाडीमध्ये तेव्हा नसतो, तुझा बाप बाहेर पडला नसता, माझ्या विश्वासावर बाहेर पडत होता. नंतर नारायण राणेंनी कुठं फटके दिली असते मी आज सांगित नाही, मी आज बोलत नाही. तेव्हा लादीवरती झोपायच्या गोष्टी तू कुणासमोर येऊन करतोयस ते बापाला आधी विचार, त्याला तू विचारून घे. देवाला तोंड दिलंय म्हणून बेफाम बोलायचा, तुमचा काय योगदान आहे पक्षासाठी? कोण आहेस तू? पक्ष आम्ही मोठा केला आहे, जेल आम्ही भोगले, केसेस आम्ही घेतल्यात, तुझी अवकात काय आणि तुझं योगदान काय? आपला जीव किती आणि आपण कोणावर किती बोलतोय त्याचं भान तर ठेव. आता दिशा सालियनचं प्रकरण पुन्हा आम्ही काढणार, उद्या सत्ता आली की चौकशी लावणार आणि महाराष्ट्राच्या नाही देशाच्या लोकांसमोर मी आणणार. रात्री 12 वाजता तू बाहेर पडतोस आणि सकाळी 5 वाजता येतोस, रात्री तू नेमका असतो कुठे, तुझे धंदे काय असतात ते पण मी लोकांसमोर आणणार. ठाकरेंचं बाळासाहेबांचं नावाला धब्बा लावण्याचं काम तुम्ही करताय एवढंच सांगेन. आणि आज एकनाथ शिंदेचे मी आभार मानेन की चांगला निधी दिला, मतदारसंघाचा विकास झाला आहे. आणि म्हणून अशा किती येऊन तुम्ही कावळ्यासारखं इथं कावकाव केलं तर 50,000च्या लीडने योगेश कदम आल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतोय. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.